नमस्कार, श्री Swami Samarth. घर सजावटीसाठी आपण घरात शिवमूर्ती ठेवणार असाल तर हे नियम अवश्य पाळा आणि वास्तुदोष दूर ठेवा. जीवनात सुख, समृद्धी आणि प्रगतीसाठी वास्तुशास्त्रात उपाय अत्यंत उपयुक्त मानले जातात. वास्तूमध्ये असे अनेक उपाय सांगितले आहेत ज्यांचा अवलंब करून तुम्ही आनंदी जीवन जगू शकता. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये देवतेचे चित्र किंवा मूर्ती स्थापित केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. असे म्हणतात की ज्या घरात देवी देवतांचे चित्र किंवा मूर्ती असते त्या घरात नेहमी सुख समृद्धी राहते. हिंदू धर्मात शिवाला सर्व देवतांमध्ये सर्वोच्च स्थान आहे, म्हणून देवाला देवाधिदेव महादेव म्हणतात, त्याला महाकाल असेही म्हणतात. शिवाच्या कृपेने मोठा त्रासही टळतो. त्यामुळे घरामध्ये भगवान शिवशंकराचे चित्र किंवा मूर्ती ठेवणे फायदेशीर मानले जाते. पण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये शिवाचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शिवाची मूर्ती किंवा चित्र ठेवण्याची दिशा. शिवाचे निवासस्थान कैलास पर्वत असलेल्या आहे. अशा वेळी घरात शिवाची मूर्ती किंवा चित्र उत्तर दिशेला ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार शिवाची क्रोधित प्रतिमा न ठेवता ध्यानस्थ मुद्रा असलेली प्रतिमा ठेवावी. शिवकुटुंब. भगवान शिवशंकर कुटुंब वत्सल आहे. त्याच्या सगट त्याच्या संपूर्ण कुटुंबाचे चित्र लावणे शुभ मानले जाते. अशी प्रतिमा लावणे असता लावली असता घरात कलह होत नाही, त्याचबरोबर मुलेही आज्ञाधारक होतात. त्याचे त्यासाठी योग्य ठिकाण. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये अशा ठिकाणी भगवान शंकराची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापित करावी जिथे कुटुंबातील प्रत्येकाला त्याचे दर्शन झाले पाहिजे. शिवमुद्रा. वर म्हटले म्हटल्याप्रमाणे क्रोधी शिवमुद्रा घरात लावू नये. प्रसन्न हसतमुख किंवा ध्यानस्थ मुद्रा असलेली प्रतिमा लावावी. त्यामुळे घरात सुख समृद्धी कायम राहते. स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. घरामध्ये ज्या ठिकाणी भगवान शिवशंकराचे चित्र किंवा मूर्ती स्थापित केली जाते ती जागा नेहमी स्वच्छ असावी. मूर्तीचे पावित्र्य जपावे. ती मूर्ती शोभेची म्हणून ठेवलेली असली तरी मूर्ती देवाची असल्याने शुचिता जपावी. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.